रोहित शर्माला वनडे संघाच्या कर्णधार पदावरून हटवले. ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी नवा कॅप्टन, BCCIने जाहीर केला संपूर्ण संघ. तर आपण या व्हिडिओमध्ये ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी संपूर्ण संघ, कोण नवीन कर्णधार असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. तर भारतीय संघ नवीन सुरुवात करताना पुन्हा एकदा दिसणार आहे. रोहित शर्माकडून कसोटी संघाचे कर्णधारपद काढून शुभमन गिलकडे कसोटी संघाचे नवीन कर्णधारपद देण्यात आले आहे. आता वनडे संघाचेही कर्णधारपद शुभमन गिलकडे आहे. कसोटी संघाचाही कर्णधार शुभमन गिल आहे. तर रोहित शर्माला कर्णधार पदावरून हटवले आहे आणि शुभमन गिल वनडे संघाचा नवीन कर्णधार होणार आहे. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 19 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या वनडे आणि T20 मालिकेचे संघ जाहीर केले गेले. रोहित व विराट कोहली याच्या कमबॅककडे सर्वांचे लक्ष लागले होते. या दोघांनी चॅम्पियन ट्रॉफी विजयानंतर वनडे क्रिकेट खेळलेले नव्हते आणि इंग्लंड दौऱ्यापूर्वी त्यांनी कसोटीतून निवृत्ती जाहीर केली होती. त्यामुळे ते आता फक्त वनडे क्रिकेट खेळणार असल्याने ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी त्यांची निवड होती की नाही याची सर्वांना उत्सुकता होती. पण ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या 3 सामन्याच्या मालिकेसाठी कसोटी कर्णधार शुभमन गिल याची वनडे संघाच्या कर्णधारपदी नियुक्ती झालेली आहे. तर श्रेयस अय्यरकडे उपकर्णधारपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे आता वनडेतही नवे नेतृत्व पाहायला आपल्याला भेटणार आहे. तर ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी संपूर्ण संघ आपण पाहूया. तर शुभमन गिल कर्णधार असणार आहे. रोहित शर्मा, विराट कोहली, श्रेयस अय्यर उपकर्णधार, अक्षर पटेल, KL Rahul, Nitish Kumar Reddy, Washington Sundar, Kuldeep Yadav, Harshit Rana, Mohammed Siraj, Arshdeep Singh, Prasidh Krishna, Dhruv Jurel आणि यशस्वी जयस्वाल असा असणार आहे भारताचा वनडेचा संघ. रवींद्र जडेजालाही वनडेच्या संघामध्ये स्थान भेटलेले नाही. तर मित्रांनो, BCCIच्या या निर्णयावर आपण खुश आहात का? रोहित शर्माने 2024मध्ये भारताला वर्ल्ड कप जिंकून दिला होता. 2025मध्ये त्याने चॅम्पियन ट्रॉफी जिंकली. शेवटच्या सामन्यातच त्याने चॅम्पियन ट्रॉफी जिंकली होती. त्यानंतर आता त्याला वनडे संघाच्या कर्णधार पदावरून हटवले आहे. या निर्णयाशी आपण सहमत आहात का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.